मुंबई-गोवा महामार्गावर गॅस टँकर पलटी, 10 तासांपासून वाहतूक ठप्प, गावातील 200 जणांचं स्थलांतर. मुंबई-गोवा महामार्गावर रत्नागिरीमध्ये सोमवारी रात्री उशिरा एक गॅस टँकर पलटी झाल्याची गंभीर घटना घडलेली आहे. हातखंबा गावाजवळ झालेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून स्थानिक प्रशासनाने तातडीने कार्यवाही केली असून गावातील 200 लोकांचं स्थलांतर करण्यात आलंय. मागील 10 तासांपासून महामार्गावरील वाहतूक कोंडी कायम आहे. क्रेनच्या सहाय्यानं गॅस टँकर बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार हातखंबा गावाजवळ रात्री उशिरा हा अपघात झालाय. गॅस टँकर पलटी झाल्याने त्यातून गॅसची गळती होत असल्याचा संशय स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला. यात गंभीर परिस्थितीमुळे ज्या ठिकाणी टँकर पलटी झालाय त्या परिसरातील नागरिकांना तात्काळ सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. प्रशासनानं कोणतीही जोखीम न घेता नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य दिलंय. घटनेची माहिती मिळताच रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि संपूर्ण पोलीस यंत्रणा तातडीनं घटनास्थळी दाखल झाली आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील धोका टाळण्यासाठी ते आवश्यक उपाययोजना करत आहेत. या अपघातामुळे मुंबई-गोवा महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आलेली आहे. प्रवाशांना पर्यायी मार्गांचा वापर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जोपर्यंत परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात येत नाही तोपर्यंत टँकर बाजूला करून रस्ता सुरक्षित होत नाही तोपर्यंत वाहतूक पूर्ववत होणार नाही असं प्रशासनाने कळवलं आहे.
10:30च्या दरम्यान एक गॅसचा टँकर खाली गेला आणि स्थानिक नागरिक पळत पळत या ठिकाणी आले. आसपासच्या घरातील सर्व नागरिकांना आवाहन केलं की प्रथमतः घरातील सर्व लाईट्स बंद करा, गॅस जर सुरू असेल तर तो बंद करा. सर्व नागरिकांनी आपल्या घरातील लाईटी बंद केल्या. त्यानंतर गॅसचे जे काही कनेक्शन वगैरे सुरू असेल ते बंद केलं आणि आसपासच्या सुरक्षित घरामध्ये नागरिकांना जायला त्यांनी आवाहन केलं. त्यानुसार आसपासचे जे नागरिक आहेत त्या आसपासच्या घरामध्ये जाऊन थांबलेले आहेत.
बरं, आता सध्याचे नागरिक कुठे आहेत आणि कोणी रिटर्न आलाय का घरी किंवा कसं?
थोडेफार रिटर्न आले आहेत, कारण त्या जो टँकर गेला होता त्यातील गॅस आता रिकामा करून दुसऱ्या टँकरमध्ये तो भरण्यात आलेला आहे आणि ते आता बाजूला काढण्याचा म्हणजे प्रक्रिया प्रशासनाची सुरू आहे. त्यामुळे आता बऱ्यापैकी बाहेर गेलेले नागरिक ते आपल्या आपल्या घरामध्ये परतलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.